तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ततियाम्पि धम्मं शरणं गच्छामि. ततियाम्पि संघं शरणं गच्छामि. कालबुदगे वज्र संघास कायस आडगिरस्त तादिन हे संग ते संग.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Tathagata भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर धूप आणि दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत.
द्वितीयाम्पि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयाम्पि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयाम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयाम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयाम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयाम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणिं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभु रत्न तू साधु वरदान तू अद्य कुलभूष तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजा नरवरा रत्न सजन उद्धरा भगवंत अमचा खरा भक्त काजा. चवदार संगरी शस्त्र धरिता करी कापला अरिउरी रौद्र रूपा. मुक्ती पतकोनता जीर्ण स्मृती जाळीता उजाळिल्या अगतिका मार्ग साजा. राष्ट्र घटना कृती शोभते भारती.
महामानव बोलती सार्थ सज्ञ. शरण बुद्धास्मि, शरण धम्मास्मि, शरण संघास्मि. भीमराजा भीमराजा भीमराजा.
परेड! राष्ट्रीय झंडा सलामी देगा, सलामी दो. परेड! राष्ट्रीय झंडा सलामी देगा, सलामी दो.
जय
जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम. काडगिरस्ता केस मुसुई अखिंडं नीलठाणे हिरस्यो नीलवन्ना निचरन्ति अनंत काल भूतगे वज्र संगास कायस आडगरस तादिनो शबितो चेव अखिंडं पित्तठाणे हिरस्यो वित्तवन्ना निचरन्ति अनंत काल भूतगे वज्र संगास कायस आडरिस तादिनो मस्त लोहित अखिंडं रक्त ठाणे हिरस्यो रक्तवन्ना निचरन्ति अनंत काल भूतगे वज्र संगास कायस अडगिरस तादिनो अठदंतो.
सर्वांना सविनय जय भीम. आज आपण आता आधी आदर्शांचं पूजन केलं, नंतर ध्वजारोहण केलं आणि सगळी रूपरेषा आता सांगितली सरांनी. आपण दरवर्षी समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम करत असतो आपण. म्हणजे चांगलं कौतुक करण्यासारखं आहे की ॲम्युनिशन फॅक्टरीचा जो आपला म्हणजे सगळ्यात पहिलं सेंट्रल गव्हर्नमेंटचे कार्यक्रम कुठं होत असतील ते इथंच होतात म्हणजे आधीपासून. तर त्यामुळे ही जी प्रथा तुम्ही चालू ठेवली त्याबद्दल तुमचं कौतुक आणि तुमचं धन्यवाद. असंच अविरत काम चालू राहावं बुद्ध धम्माचं आणि बाबासाहेबांचं, हे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि एक एक विनंती करतो की असंच जेवढे आपले कामगार आहेत सर्व, तर एक तुम्ही शिबिर लावलं तरी चालेल रविवारचा दिवस धरून, नाही का, म्हणजे फिजिकल फिट पण राहताल आणि आपल्या संस्थेला थोडा हातभार पण लागेल. आणि बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल आता, संविधान के सन्मान में समता सैनिक दल मैदान में, असं भीमराव आंबेडकरांनी आपल्याला स्लोगन दिलेलं आहे, म्हणजे दिशा दिलेली आहे. आता तुम्हाला सगळ्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मी काही बोलत नाही, पण प्रत्येकाने सैनिक व्हावं असं म-, मी म्हणतो, कारण की आपल्या भारतीय बौद्ध महासंस्थेतर्फे चोवीस प्रकारची शिबिरं घेतली जातात. श्रामणेर शिबिर असेल, महिला उपयोगिता शिबिर असेल, अशा चोवीस प्रकारचे मी नंतर सरांना देतो सगळे डिटेल्स. तर असं करता करता म्हणजे ऑन ड्युटी नाही, एखादा रविवार काढून जर तुम्ही असं जसं कार्यक्रमाला आलात आणि जेव्हा तुम्ही सैनिकचं ट्रेनिंग घेताल त्या दिवशीच तुम्हाला म्हणजे सैनिकाचं महत्त्व आणि सैनिकाची ताकद कळेल. आता तुम्ही पाहिलं असेल सगळं इलेक्शनचं काम सुद्धा सैनिकांकडेच आहे आणि बाबासाहेबांच्या लढ्यामध्ये सर्वात जे, जे काही काम आहे ते समता सैनिक दलानेच केलेले आहे आत्तापर्यंत. त्यामुळे संस्थेने हे सगळे शिबिरामध्ये आपल्याला दिलेलं आहे शिकण्यासाठी. आणि समता सैनिक दलामध्ये सगळं तुमच्या लेवलचं ट्रेनिंग आहे, आर्मी बेसचं ट्रेनिंग दिलं जातं आपल्याकडे. ते तुम्हाला शिबिरामध्ये कळेल. आता एक दिवसाचं शिबिर केलेलं आहे आपण, आधी दोन दिवसाचं शिबिर होतं. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे तुमच्या कार्यकारिणीला की एक समता सैनिक दलाचं शिबिर लावलं तर तुम्हाला म्हणजे अजून म्हणजे व्हाईट कपड्यावरती येतालच, पण पुढच्या वर्षी तुम्ही सगळे ड्रेसवरती येताल. म्हणजे आता रिटायर झाले सर, तुम्ही बघितलं असेल आपल्याकडे सगळे रिटायर झालेलेच येतात, पण ऑन ड्युटी असलेले सैनिक म्हणजे कमी आहेत. म्हणजे आपल्याकडे ग्रामीणचे पोलीस पण आहेत, अं, रेल्वेचे पोलीस आहेत आत्ता सध्या आपल्याकडे. तुम्हाला खोटं वाटेल की मुस्लिम सैनिक आहे आपल्याकडे, पंचवीस मुस्लिम सैनिक. आत्ता शिवाजी पुणे स्टेशनच्या पुतळ्याला आम्ही सलामी दिली परवा, त्याच्यामध्ये मुस्लिम लोक सुद्धा म्हणजे सैनिक म्हणजे काय असं एका जातीचं नाही आहे, लक्षात घ्या. सैनिक म्हणजे संविधानाचं रक्षण करणारं, आपलं समाजाचं रक्षण करणारं, सगळं म्हणजे आपली एक चौकट आहे सैनिकाची. तर त्यामुळे तुम्ही सैनिक व्हावं आणि एवढा चांगला सुंदर असा कार्यक्रम घेतला त्याबद्दल पुनश्च तुमचे एकदा धन्यवाद आणि आभार. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद कांबळे साहेब. अल्पोहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. धन्यवाद.